अभंग क्रमांक दोनशे बेचाळीस. भुंकती ती द्यावे भुंकू, आपण त्यांचे नये शिकू. भाविकांनी दुर्जनाचे काही मानू नये साचे. होईल तैसे बळ, फजित करावे ते खळ. तुका म्हणे त्यांचे, पाप नाही ताडणाचे. अर्थ, काही दुर्जन लोक असे असतात की ते कुत्र्यासारखे सारखे भुंकत असतात. त्यांना भुंकू द्यावे व त्यांचे काहीही बोलणे पण मनाला लावून घेऊ नये. भाविकांनी दुर्जनाचे कोणतेही बोलणे मनावर घेऊ नये. अशा खळांची आपल्या बलाने जितकी फजित करता येईल तितकी करावे. तुकाराम महाराज म्हणतात, या दुर्जनांना आपण ताडण केले म्हणजे कठोर शिक्षा दिली तरीही आपल्याला पाप लागत नाही. अभंग क्रमांक दोनशे त्रेचाळीस. जप करिता राग, आला जवळी तो मांग. नको भोवताले जगी, पाहो जवळी राख अंगी. कुड्याची संगती, सडा भोजन पंगती. तुका म्हणे ब्रह्म, साधे विरहित कर्म. अर्थ, हरिभजन करताना राग आला तर समजावे आपल्याजवळ अस्पृश्य असा मांगच आलेला आहे. त्यामुळे देवाचे जप करताना कधीही राग येऊ देऊ नये. अरे तू या भोवतालच्या लोकांचे वर्तन पाहू नकोस आणि तुझ्या अंतःकरणामध्ये जो राग राहतो त्याला तुला स्पर्शही होऊ देऊ नकोस. रागरूप जो मांग आहे तू त्याच्या पंगतीत बसून भोजन करू नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, अरे तू कर्म अकर्म बाजूला ठेव आणि खऱ्या ब्रह्माची प्राप्ती करून घे.